आणि खूप वर्ष एवढी मेहनत घेतली आणि विशेष करून मला त्यांच्या काकांचे आभार मानायचे आहेत.
Thank you, thank you.
कारण कसं आहे की हा म्हणजे त्याचे सासरे पण माहीत आहे की किती ढिला माणूस आहे तो, कळलं का?
नाही नाही.
परंतु प्रयत्न एवढा की त्याच्या पाठी लागून दोघांनी पण धक्के मारून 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 की आज त्याला ह्या हुद्द्यावर आणलेला की तो आज वकील झालेला आहे. आणि वकील होऊन की तो खूप म्हणजे असं तर समाजसेवा करतातच, तिथून घरातून शिव्या मिळतातच, कळलं की नाही, हे ह्याच्यात अजून वाढवेल, परंतु याच्यामध्ये त्याला कसं रोजगाराची संधी निर्माण झालेली आहे, त्याला दोन पैसे मिळणार आहेत आणि तो समाजाचं हित पण साधणार आहे.
हां, जबाबदारी वाढली.
आणि त्याच्याबरोबर पॅरलल हा समाज आणि कुटुंब आणि आपले नातेगोते हे सांभाळून तो खूप मोठं काम करेल अशी आमची अपेक्षा आहे. आणि पुढच्या त्यांचं जे पुढचं जे सामाजिक आणि त्यांचं व्यावसायिक हे चालू होईल त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि खूप मेहनत त्यांच्या पाठी त्यांच्या काकांनी आणि त्यांच्या सासऱ्यांनी घेतलेली आहे, तर त्यांचे मी खूप आभार मानतो.
Thank you sir.
आणि मी आमच्या ह्या पक्षातर्फे मी त्यांना हे देतो की कारण त्यांच्या माध्यमातून आज तो खूप पुढे हे झालेला आहे.
तुम्हाला साहेब.
इनको दे.